हाय फ्रेंड, माझं नाव संगीता आहे. माझं वय तीस वर्षे आहे. माझ्या लग्नाला दहा वर्षे झाली होती. माझा नवरा आणि मी एका शहरामध्ये रूम भाड्याने करून राहत होतो. तो एका कंपनीत कामाला होता. आमची गरज भागण्यापुरता त्यांना पगार होता. लग्नानंतर मी जास्त दिवस सासरी थांबलेच नाही, कारण माझ्या नवऱ्याला गावाकडे जाऊन येऊन परवडत नव्हतं. यामुळे आम्ही रूम करून राहत होतो. लग्नानंतर मला काही अपत्य होत नव्हतं. माझा नवरा यासाठी खूप प्रयत्न करायचा. तो मला रात्रभर झोपू देत नव्हता. तरीही आम्हाला मूलबाळ होत नव्हतं. यामुळे आमच्या दोघांच्याही घरचे खूप वैतागले होते. त्यांना वाटायचं यांना निदान एखादं तरी अपत्य व्हावं. अनेक जण म्हणायचे दोष तुमच्या नवऱ्याचा असेल, पण मला तसं काही जाणवत नव्हतं. काही दिवसांनी आमच्या शेजारी एका कंपनीत काम करणारा मुलगा राहण्यासाठी आला होता. त्याचं लग्न झालं नव्हतं. त्याचं नाव रमेश होतं. तो गावाकडूनच कामासाठी इकडे आला होता. सुरुवातीला एक आठवडा तो व्यवस्थित राहिला, पण हळूहळू त्याच्या बदलण्याची चाल मी ओळखली होती, कारण तो मला पाहिल्यावर वेगळेच हावभाव करायचा. त्याला वाटायचं आपल्या शेजारी एवढी सुंदर बाई राहत आहे, तिला आपल्याला काहीतरी तिचा आपल्याला काहीतरी लाभ मिळावा. हल्लीचे मुलं लग्न झालेल्या बायकांनाही सोडत नाहीत, हे मला त्याच्या मागण्या त्याच्या वागण्यावरून समजले होते. माझा नवरा कामाला गेला की तो काही दिवस घरीच थांबायचा. त्याचं आणि आमचं एकच बाथरूम होतं. त्यामुळे सर्व सौर आवरून सर्व काम आवरून मी आंघोळीला बसायचे. त्यावेळी तो हळूच खिडकीमधून पाहायचा आणि त्याचं चोळत बसायचा. मी उघडी दिसल्यावर तो त्याचं हलवून मोकळा व्हायचा. त्याला मी या अवस्थेत रोज पाहत असायचे. मी माझ्या नवऱ्याला ही गोष्ट सांगितली नाही, नाहीतर त्याला त्याने खूपच तुडवला असता. एक दिवस मी आंघोळ करून लगेच त्याच्याकडे गेले. त्याच्या खोलीत डोकं डोकावून पाहिलं तर तो आणखी जोरात त्याचा पोपट हाताने चोळत होता. त्याने तो मोठा केला होता. पण मला पाहिल्यावर त्यांनी लगेच त्याला लपवले आणि थोडासा तो लाजलाही. त्याला वाटलं ही अचानक कसं काय आली आहे. त्याला मी विचारलं, तू मला पाहून रोजच त्याला रोजच त्याला असं हलवत का बसतोस? कामधंदा सोडून तो हेच उद्योग करतोस का? माझ्या नवऱ्याने तुला पाहिल्यावर तो काय म्हणेल? यामुळे तू स्वतःला सावर आणि मला त्या अवस्थेत पाहू नकोस, नाहीतर तुला सतत त्याला चोळत बसावं लागेल. अशी त्याला समज दिल्यावर मला वाटलं दुसऱ्या दिवशी तो खिडकीतून मला पाहणार नाही, पण त्याची सवय काही केल्या जात नव्हती. मी उघडी होऊन आंघोळीला बसल्यावर तो पुन्हा मला पाहायला लागला आणि त्याचं चोळत बसला होता. थोड्या वेळाने मी तशीच उठली आणि थेट त्याच्याकडे गेले. त्याने मला काही विचारण्याच्या आधीच दोन्ही हाताने धरलं आणि खाली चटईवर पाडलं. मी म्हणाले, अरे हे काय करतोस तू अचानक? काय झालंय तुला? तो म्हणाला, मला आता अजिबात दम निघत नाही आणि तुम्हाला मी या अवस्थेत पाहून मी खूप तसं करण्याची इच्छा झाली आहे. असं म्हणून त्याने मला त्या अवस्थेत तसंच वापरायला सुरुवात केली होती.
आंघोळीमुळं माझे अंग गार पडलं होतं, तर त्याचं अंग मला गरम लागत होतं, कारण तो सारखं चोळत बसला होता. त्याने माझ्याकडे पाहून फक्त ते थोडंसं हलवलं आणि म्हणाला, जा आता तुम्ही, माझ्याकडून झालं आहे. मला वाटलं दुसरी काहीतरी मजा करून घेईल, पण तो लगेच मला जायला सांगत होता. दुसऱ्या दिवशी तो त्यावेळी मला पाहत होता, म्हणून मी त्याला माझ्या बाथरूमकडे बोलावलं आणि म्हणाले, काल तुझी संधी चुकली आहे, आज मी त्या संधीचं सोनं आज तू त्या संधीचं सोनं कर. त्याला वाटलं की अचानक त्या कामासाठी कसं काय तयार झाले आहे, पण मला वाटायचं दहा वर्षापासून नवऱ्याकडून तर काही अपत्यच होत नाही, यामुळे या तरुण पोराकडून थोडाफार आपण काहीतरी करून घ्यावं, जेणेकरून आपल्याला एखादं अपत्य होईल. म्हणून मी त्याला घेऊन बाथरूममध्येच सुरू केलं होतं. त्याची पहिलीच वेळ असल्यामुळे तो लगेच दमला होता, म्हणून मी त्याला बेडवर आणलं आणि त्याच्याकडून दोन तीन तास ती सेवा करून घेतली. यामुळे तो चांगलाच थकला होता आणि मलाही चांगलंच दमवलं होतं. पुढे चालून तो मला पाहिल्यावर यायचा आणि माझ्याकडून ती मजा करून घ्यायचा. शेवटी महिना झाल्यावर त्याला त्याच्या घरच्यांचा फोन आला आणि पैशांची मागणी करू लागली. इकडे हा फक्त आठ दिवसच कामाला गेला होता, यामुळे त्याचा पूर्ण पगार निघत नव्हता. त्यामुळे तो चांगला तो त्यांना म्हणाला, माझा अजूनही पगार झाला नाही, झाला की तुम्हाला लगेच पाठवतो. पण घरच्यांना संशय आला की हा तिथे एकटाच राहतोय, नक्कीच यानं काहीतरी कुटाणा केला असणार आहे. म्हणून त्याच्या घरचे त्याच्याकडे आले नाहीत. त्यांनी मला माहिती त्यांना माहीत नव्हतं. शेजारी शेजाऱ्यांकडे चौकशी केली. शेजाऱ्यांनी त्यांना सर्व सांगितलं. मग त्याला मग त्यांनी क्षणाचाही विचार न करता त्याच्या घरचे येऊन घेऊन गेले. यामुळे माझं ते भेटणारं अचानक बंद झालं होतं. पण काही दिवसातच त्यांनी मला खूप खुश ठेवलं होतं. यामुळे मी त्याला कधीही.